नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi fashion point. आपल्याकडे कटोरी, प्रिन्सेस, फोर टक्स सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात आणि आत्तापर्यंत हजारो मैत्रिणींनी पेपर पॅटर्न घेतलेले आहेत आणि त्यांचे छान छान असे रिप्लाय येतात, इथं तुम्हाला बाजूला दिसत असतील. तर पण बऱ्याच मैत्रिणींच्या अशा काही क्वेरीज सुद्धा येतात. तर त्यापैकीच एक म्हणजे 2-4 मैत्रिणींचे असे मेसेज होते की ताई शोल्डर पट्टी ही कस्टमरला वाढीव पाहिजे आहे. तर बघा, जसजसा मागील गळा वाढत जातो तस तसं शोल्डरचं माप हे कमी कमी होत जातं. हे आपलं कटिंगचं जजमेंट आहे. पण तरीसुद्धा म्हणजे डीप नेकही पाहिजे आहे आणि शोल्डरची पट्टीसुद्धा वाढीव पाहिजे आहे. तर त्यावेळेला काय केलं गेलं पाहिजे, म्हणजे ज्या ताईंनी पेपर पॅटर्न घेतलेले आहेत किंवा ज्या ताई स्वतः पेपर पॅटर्न तयार करतात त्यांच्यासाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे, ते मी सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण अजून एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, ज्या कस्टमरला मोठी शोल्डर पट्टी पाहिजे असेल त्यांच्यासाठीच हा बदल करा आणि ज्यांना काहीच प्रॉब्लेम नसेल त्यांनी जे आपले पेपर पॅटर्न आहेत त्याप्रमाणे शोल्डर पट्टी घ्या. ही गोष्ट मात्र इथं आवर्जून लक्षात घ्या. चला तर मग आपण आता बघूया की मोठं शोल्डर म्हणजे शोल्डर पट्टी जास्त असण्यासाठी काय बदल करायचे आहेत किंवा मी काय ट्रिक सांगितलेली आहे ही जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी बघा इथं हा 30 साईजचा पेपर पॅटर्न घेतलेला आहे. पाठीमागचा भाग, पुढील भाग, कटोरी, योगपट्टी आणि बाही हे सर्व पार्ट आपल्या पेपर पॅटर्न सोबत मिळत असतात, मग तो कोणत्याही साईजचा असू देत. हे इथं आहे छातीचं माप, खालच्या बाजूला येतं आपलं कमरेचं माप आणि आपले पेपर पॅटर्न छातीच्या मापाप्रमाणे आपल्याला वापरायचे असतात. इथे बघा पूर्ण उंची दिलेली आहे 13 इंच, म्हणजे ही पेपर पॅटर्नची उंची जर मी मोजून दाखवली तर ती आहे 14 इंच, कारण यामध्ये मी शिलाई मार्जिन ॲड करून दिलेला आहे. आणि त्यानंतर बघा कंबर आहे 30, सॉरी छाती आहे 30, ही 30 छाती मापाचा हा पेपर पॅटर्न आहे आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. त्यानंतर कंबर आहे 24, इथं खालच्या बाजूला 24 आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. मग पुढचा गळा 5.5 आणि मागचा गळा आहे 8.5 इंचाचा. तर बघा जसजसा मागचा गळा वाढत जातो तसतसं शोल्डर कमी होत जातं. हे आपलं गणित म्हणा किंवा टेक्निक आहे. पण तरीसुद्धा काही कस्टमरला ही शोल्डरची पट्टी मोठी पाहिजे असेल तर त्यावेळेला काय करायचं ते आपण आता इथं बघणार आहोत. बघा हे शोल्डर मोजलं तर किती आलेलं आहे 2.25 आणि कट म्हणजे शिवल्यानंतर ते अजून कमी होणार आणि नेमकं तेच कस्टमरला आवडत नाही. तर ज्या कस्टमरला शोल्डर पट्टी मोठी पाहिजे असेल त्यांच्यासाठीच तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे, अन्यथा आपला जो पेपर पॅटर्न आहे त्याप्रमाणेच कट करायचं. इथे बघा मी डबल फोल्ड कापड घेतलेलं आहे आणि त्यानंतर पाठीमागचा भाग आपण अशा पद्धतीने ठेवत असतो, बरोबर. त्यानंतर बघा आहे तसंच्या तसं आपल्याला काय पेपर पॅटर्न अगदी काठाने मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मार्किंग करताना अगदी जवळून करायचं. बऱ्याच मैत्रिणी काय करतात, लांबून मार्किंग करता आणि त्यामुळे आपली मापे वाढून जातात. आणि ज्या वेळेला ज्या ठिकाणी आपण मार्किंग करत असतो ना तिथे बरोबर डाव्या हाताचा व्यवस्थित दाब द्यायचा, म्हणजे पेपर पॅटर्न हलत नाही आणि आपल्याला परफेक्ट असं मार्किंग मिळत असतं. हे बघा अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग करून झालेलं आहे. हा 30 साईजचा पेपर पॅटर्न आहे, कोणत्याही साईजचा असू द्या, प्रोसेस तुम्हाला हीच फॉलो करायची आहे. आता बघा मागचा गळा किती आहे, इथं 8.5 इंचाचा आहे, त्याप्रमाणे इथं शोल्डर मी घेतलेला आहे. पण यापेक्षा जर जास्त शोल्डर पट्टी पाहिजे असेल तर काय करायचं ते आपण आता इथं बघणार आहोत. बघा जे मूळ मार्किंग आहे ते मी व्हाईट कलरच्या चॉकने केलेलं आहे आणि बघा तुमचं लक्षात यावं म्हणून मी इथं पिंक कलरचा चॉक घेतला. जे शोल्डर आहे ना तर त्याच्या दोनही बाजूंना मी पाव पाव इंच अंतर वाढवून घेतलेलं आहे. पाव इंच म्हणजे किती, तर टेपच्या 2 रेषा एवढं. तर आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं लाईन ड्रॉ करायची आहे. त्यासाठी सुद्धा आपण हे टेक्निक वापरूया. म्हणजे बघा मी काय केलं, पेपर पॅटर्न घेतला आणि बरोबर त्या रेषेला मॅच होईल एवढी 2.5 ते 3 इंचापर्यंत तिथं खाली रेषा ड्रॉ करून घेतली. सेम पद्धत आपल्याला गळ्याच्या बाजूने सुद्धा करायची आहे आणि गळ्याच्या इथं आपल्याला हे बरोबर मॅच करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. आता बघा मूळ मार्किंग केलेलं आहे मी व्हाईट कलरच्या चॉकने, बरोबर, हे पेपर पॅटर्नवरून, आणि त्यानंतर आपण वाढवलंय शोल्डर, तर त्यासाठी मी काय केलं, पिंक कलरचा चॉक वापरला आणि बघा टेपच्या 2 रेषा इतपत दोनही बाजूंना मी पाव पाव इंच एवढं अंतर वाढवून घेतलं. त्यानंतर बघा ते व्यवस्थित मॅच व्हावं म्हणून पेपर पॅटर्नचाच वापर केला किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने जरी असा बरोबर शेप दिला तरीसुद्धा चालेल. तर बघा आता आपलं इथं शोल्डर अर्धा इंचांनी वाढून गेलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही शोल्डर वाढवून घेऊ शकतात, म्हणजे ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनाच वाढवा. त्यानंतर बघा मागील भागाचं शोल्डर वाढवलं तर आता आपल्याला पुढील भागाचं सुद्धा वाढवावं लागेल, त्यासाठी सुद्धा आपल्याला सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. तर बघा हा कटोरीचा साईड पार्ट आहे, तर ह्या साईड पार्ट आहे तसाच्या तसा मार्किंग करून घ्यायचा आणि साईड पार्ट आपण कुठेही ठेवला तरी सुद्धा चालतो, किंवा मी तसं सांगितलेलं आहे पेपर पॅटर्नचा वापर कसा करायचा, कोणता पार्ट कुठे ठेवायचा, त्यासाठीचेही सर्व व्हिडिओ तुम्ही बघत जा, म्हणजे तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. तर बघा हा पार्ट आपला मूळ मार्किंग आपण व्हाईट कलरच्या चॉकने केलं. त्यानंतर बघा पिंक कलरचा चॉक घेतला आणि शोल्डरच्या दोनही बाजूंना मी काय केलं, पाव पाव इंच एवढं अंतर वाढवून घेतलं. हे बघा ह्या बाजूला पाव इंच आणि त्या बाजूला पाव इंच, म्हणजे आता आणि इथं सुद्धा आपण तेच करणार आहोत. आपला तो पार्ट घ्यायचा आणि बरोबर आपल्या मार्किंगला जिथं मॅच होतं तिथं एवढा हा शेप असा देऊन द्यायचा आहे.
गळ्याच्या बाजूने सुद्धा मी आता तसंच करत आहे किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा दिलं तरी सुद्धा चालेल. आता आपल्याला इथं वाढीव शोल्डर मिळालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. मागील भाग आणि पुढील भागाचं शोल्डर कसं वाढायचं हे बऱ्याच वेळेला मॅसेजने सांगितलं होतं, पण त्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवून हे तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा, त्यासोबतच आपल्याकडे असे हे सर्व साईजचे सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळतात. इथं पाठीमागच्या बाजूला सर्व माहिती दिलेली असते, म्हणजे मापे दिलेली असतात. आणि हा जो पेपर आहे ना, हा प्लास्टिक कोटिंग केलेला पेपर आहे, म्हणजे दोन्ही बाजूंनी याला लॅमिनेशन केलेलं आहे आणि यावरून परफेक्ट असे ब्लाऊज बसतात. असे खूप सारे रिप्लाय तर तुम्ही रोजच बघतच असतात. ज्या कोणी मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा. इथे कॅश ऑन डिलिव्हरी हा ऑप्शनसुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही फक्त ऑर्डर करायची, पार्सल घरी द्यायला तुम्हाला पोस्टमन काका येतील, त्यांच्याजवळ पैसे पेमेंट केलं तरीसुद्धा चालतं किंवा तुम्ही गुगल पे किंवा फोनपेने आधीसुद्धा पेमेंट करू शकतात. दोनही प्रकारे पेमेंटचे ऑप्शन आहेत. ज्या मैत्रिणींना असे पेपर पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲपला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.